आयोजित केलेला आहे सावरकर जयंतीचं औचित्य साधून, त्याबद्दल मी संस्थेचे मनापासून आभार मानते. आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, डॉक्टर धनंजय भिसे, त्याचबरोबर डॉक्टर शिवाजीराव पवळ आणि माननीय हिराकांतजी रामदासी आणि संस्थेच्या अध्यक्षा शुभांगीताई सप्रे. दोन वर्षापूर्वी या संस्थेची श्रीगोंद्यामध्ये शुभांगीताईंनी स्थापना केली. त्याच्या माध्यमातून ते छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करतात, काही शेतीविषयक सल्लेसुद्धा देतात. खरं तर प्रत्येकानेच आत्ता जसं सरांनी सांगितलं तसं प्रत्येकानेच विषमुक्त खाल्लं पाहिजे. कारण आता आपण पाहतो की करोनाच्या काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस बाजार भरत नव्हते त्यावेळेस प्रत्येकानेच का होईना बाजारातनं न आणता परसबागेमध्ये आपल्या छोटीशी शेती करून त्या शेतातलंच खाल्लेलं आहे ज्यावेळेस लॉकडाऊनच्या काळामध्ये. आणि खरं तर लॉकडाऊनच्या काळापासून मी सुद्धा आमच्या परसबागेमध्ये स्वतः शेती करते आणि कुठलंही त्याच्यामध्ये केमिकल आम्ही वापरत नाही. आणि गाई म्हणजे गाई गाई पण आहेत आमच्याकडं, त्या गाईंचं गोमूत्र शिंपडतो आणि जे काय नैसर्गिक शेती करता येईल त्या पद्धतीने करतो. बाकी कुठलंही कृत्रिम त्याच्यावरती वापरत नाही. जर रोग पडला आणि त्यांनी कंट्रोल झालं नाही तर आम्ही ती झाडं उपटून काढतो आणि कुठलीही भाजी बाजारातनं आणत नाही, घरीच पिकून ती भाजी आपण खातो. कारण आपण पाहतो की एकविसावं शतक हे विज्ञानाचं आणि टेक्नॉलॉजीचं आहे, पण तेवढंच केमिकल आपल्या पोटामध्ये जातं. अगदी वीस पंचवीस वर्षाच्या मुलांना डायबेटीस, शुग डायबेटीस, बी पी हे आजार झालेले आहेत. आणि हे कशामुळे झालेले आहेत तर हे फक्त आपली जीवनशैली बदलल्यामुळे झालेले आहेत. अगदी नव्वद पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्या माणसांना सुद्धा आत्तापर्यंत चष्मे लागलेले नाहीत, त्यांचे दात मजबूत आहेत. पण आत्ता आपल्याला तेवढी म्हातारी माणसं पाहायला मिळत नाही, अगदी बोटावर मोजणारी मोजणारी माणसं आहेत. आणि आपण तर चाळीशी पन्नाशीच्या काळातच आपण कंबरदुखी, गुडघेदुखी हे आपल्याला सुरू झालेलं आहे. हे कशामुळं? तर आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळं. आपण आपल्या आरोग्याकडं सुद्धा खूप लक्ष दिलं पाहिजे. आपण केमिकलयुक्त जीवन जगलं पाहिजे किंवा केमिल केमिकलयुक्त खाल्लं पाहिजे. आपण पाहतो की आपल्या शेजारचं गाव आहे पारगाव आणि तिथं सगळ्यात जास्त द्राक्षाचं पीक होतं. पण तुम्ही त्या गावामधल्या लोकांशी चर्चा करा की प्रत्येक घरामध्ये बी पी, डायबिटीस, त्याचबरोबर स्किन डिसीज सारखे आजार वाढलेले आहेत. कॅन्सरचे पेशंटसुद्धा वाढलेले आहेत. पूर्वी कॅन्सर म्हटलं तर आपल्याला कधीतरी कॅन्सरचा पेशंट पाहायला मिळायचा, पण आता अगदी थंडी ताप आलेल्यासारखं कॅन्सरचे पेशंट वाढलेले आहेत. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि ही संस्था तसं शिक्षण देते, त्याबद्दल मी त्या संस्थेचे मनापासून आभार मानते. आणि संयोजकांनी जी मला तुमच्या सगळे नेम बाजूला ठेवून जी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून आभार मानते. थांबते. जय श्रीराम.